नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संभाजी राजे यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते. आणि आज राजेंच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या संपूर्ण जीवनचरित्रावर प्रकाश जवळपास थोडक्यामध्ये देवराय भाऊंनी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या युवकांनी त्यांच्या जीवनचरित्रातून प्रेरणा घ्यावी आणि जशा प्रकारे शंभूराजांनी धडाडीने कार्य केलेले आहे, तसेच समाजासाठी केलेले आहे, तसेच समाजासाठी कार्य करा, कधीही हरले नाही. आणि जर धोका झाला नसता तर शंभूरायांचं आयुष्य कितीतरी असतं आणि कितीतरी पराक्रम त्यांनी अजून गाजवला असता आणि कितीतरी इतिहास आपल्या समोर त्यांनी रचून ठेवला असता. तर मराठ्याच्या जातीने एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की धोक्यापासून सावध राहिलं पाहिजे. आजच्या युवकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर केवळ पराक्रम गाजवणंच नाही तर बुद्धिमत्ता, विज्ञान या सर्व गोष्टींमध्ये ते समोर होते. व्याकरणाचे ते आचार्य होते, व्याकरणाचे ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत, अनेक काव्यग्रंथ शंभूराजांनी लिहिलेले आहेत. चांगले उत्तम लेखक होते, उत्तम कवी होते. त्यांच्या या चरित्र गुणांवर प्रकाश मुद्दामून लोक टाकत नाहीत आणि हे चांगले गुण कुठेतरी झाकून काहीतरी चुकीचं चरित्र समोर आणण्याचा प्रयत्न काही समाज विघातक लोक कायम करत असतात. तर आपल्याला हेच कार्य करायचंय की जो खरा इतिहास आहे तो समोर आणण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि आपले जे मुलं आहेत त्यांनी आज या इतिहासातून प्रेरणा घेतली पाहिजे. थोर चरित्रांच्या इतिहासातून प्रेरणा घेऊन आपलंही जीवन चरित्र उत्तम उत्तम घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शक्तीसोबत युक्ती आणि बुद्धिमत्तेची जर साथ असेल तर मनुष्य काहीही करू शकतो, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. केवळ सामर्थ्य असून चालत नाही, केवळ लेखणी असून चालत नाही किंवा केवळ तुमच्यामध्ये विज्ञान असून चालत नाही, तर सर्व गुण जर तुमच्यामध्ये असतील तर आज तुम्ही नक्कीच समाजामध्ये चांगलं स्थान मिळवू शकता. आणि त्याचबरोबर मी या कार्यक्रमाचे आयोजन करणारे सोपान भाऊ नेवल पाटील यांचं खूप खूप अभिनंदन करते. अत्यंत स्तुत्य उपक्रम ते दरवर्षी राबवतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की छत्रपती संभाजीराजे जयंती ही बहुतेक ठिकाणी घेतली जात नाही, ते त्यांनी हे घेतलेली आहे. शहाजीराजांची जयंती पण आमच्याकडून हे राहून जातं, आम्ही एवढे कार्य करतो पण हे काम राहून जातं. ते शहाजीराजांची जयंती घेतात, जिजाऊ जयंती घेतात आणि या सर्व जयंतीच्या निमित्तानं महारक्तदान शिबिर घडवून आणतात आणि समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या कार्याला मी भावी कार्यासाठी शुभेच्छा देते. जय हिंद, जय जिजाऊ.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ते सर्वांना प्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मातोश्री प्रतिष्ठान तरोडा खुर्दच्या वतीनं या महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सध्या पाहता आपण रक्ताचा तुटवडा भासत आहे आणि यामुळे रुग्णांची मोठी परेशानी होते. हा तुटवडा भरून काढण्यासाठी मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीनं या रक्तदान शिबिराचं आयोजन तरोडा खुर्द येथे गेली दहा वर्षापासून करत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या मोठ्या भगिनी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सौ डॉक्टर प्राचार्य रेणुकाताई मोरे, प्राचार्य संतोष देवराय सर, माधव दादा देवसरकर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष, तसंच खेड्यापाड्याच्या आजूबाजून आलेल्या सर्व मित्रपरिवाराचा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यांनी रक्तदान केलेले त्यांचा इथून सन्मान सत्कार पण या रक्तदान रक्तदान शिबिरामध्ये झालेला आहे. जवळपास पंचेचाळीस ते पन्नास जणांनी सकाळपासून रक्तदान केलेलं आहे. निश्चित या रक्तदानामुळं पेशंटला ऑपरेशनसाठी किंवा ऍक्सिडेंटमध्ये डिलिव्हरीमध्ये जिथे रक्त लागत असेल, हा काही प्रमाणात का होईना हा तुटवडा भरून काढण्यासाठी मातोश्री प्रतिष्ठानचं योगदान येत आहे. आणि ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हा योग आला. तर मी जे जे रक्तदान शिबिराला आलेले आहेत त्यांचं सर्वप्रथम मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.